जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ बघतोय. आज आपण या हरिपाठातील एकोणतीसावा अभंग पाहूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, का करिसी सॊस मायेचा असोस, नव्हे तुझ सौरस नामे विण. नामाचेची मंत्र नामाचेची तंत्र, नामाविण पवित्र न होसी देखा. तीही लोकी नाही नामे विण सर्वथा, अच्युत म्हणता पुण्यकोटी. नामा म्हणे ब्रह्म आदी अंती नेम, ते विटेवरी सम उभे असे. नामदेव महाराजांनी पांडुरंग परमात्म्याला भावपूर्ण या अभंगामध्ये ओवलेलं आहे. जसं आपण भगवंतासाठी हार करावा आणि त्या हारामध्ये भक्तिप्रेमाने फुले ओवीत जावीत, तसं नामदेव महाराज परमार्थ तत्वज्ञान भगवंताच्या प्रेमाला घेऊन या अभंगामध्ये ओवतायत. अभंगाच्या शेवटी पांडुरंग परमात्म्याचं सुंदर वर्णनही करतायत. या अभंगाची सुरुवात मात्र ते आपल्याप्रती असलेल्या कळवळ्यानं करतात. एक लक्षात घ्या, आपल्याला मुळात ही जाणीवच नाही आहे की आपलं काहीतरी चुकत आहे. कबीरांची एक गोष्ट आहे. कबीर एकदा रस्त्यानं चालले होते आणि एका घरामध्ये एक बाई दळण दळत होती. जातं दळत असताना ती ओव्या म्हणत होती. कबीर तिथे थांबले आणि त्यांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहायला लागले. खूप वेळ ते रडत उभे होते. लोकांनी त्यांना विचारलं, महाराज काय झालं? कबीर म्हणाले, अरे त्या जात्यामध्ये दाणे जसे भरडले जात आहेत तसं अखिल कालचक्रात सगळे जीव भरडले जात आहेत. त्यांना हे जाणवतं कारण ते आत्मस्वरूप झालेले असतात. त्यांनी भगवंताच्या स्वरूपाला खरोखर जाणलेलं असतं. नव्हे नव्हे ते स्वतः भगवत स्वरूपच असतात. आपण मात्र असे भरडले जात असूनही आपलं काही नुकसान होतंय, आपला काही तोटा होतोय, अकल्याण होतंय याची जाणीवच आपल्याला नसते. कुत्र्याचं उदाहरण gondavalekar maharaj प्रवचनांमध्ये देतात पहा. कुत्रं जंगलात जातं, भुकेनं व्याकुळ झालेलं असतं, त्याला एक हाडूक दिसतं, ते हाड ते चघळत बसतं. आता हाडामधून खरं पाहता काहीही त्याला मिळत नाही, पण ते हाड चघळत चघळत त्या कुत्र्याचाच गाल फाटतो आणि त्या फाटलेल्या गालातून रक्त यायला लागतं. त्याचं स्वतःचंच रक्त तो चघळत राहतो आणि त्याचा असा समज होतो की आपल्याला सुख मिळतंय, आपल्याला अन्न खाण्याचं समाधान मिळतंय.
आपलंही असंच आहे. आपण इंद्रिय सुखांमध्ये, विषय उपभोगांमध्ये इतके रममाण झालेलो आहोत की यामध्ये आपलं अकल्याण आहे याची आपल्याला जाणीवच नाही आहे. गंमत अशी झाली आहे की एक भोग भोगल्यानंतर तृप्ती होत असती तर हरकत नव्हती, पण आपली तृप्ती कदापि होत नाही. एक भोग संपला की दुसरा, दुसरा संपला की तिसरा, आणि असं हे अखंड चालत राहतं. gondavalekar maharaj तर म्हणतात, एका वस्तूच्या आणण्यामध्ये दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचं बीज दडलेलं आहे. आपल्याला ते हेच सांगतात की आपली वासना कधीही तृप्त होऊ शकत नाही. या सगळ्यामुळं झालंय काय, तर आपल्याला विषयांची, इंद्रिय भोगांची हाव झालेली आहे. सोस या शब्दाचा अर्थ हाव असा आहे. नामदेव महाराज अभंगाच्या सुरुवातीला म्हणतायत, का करिसी सोस मायेचा असोस. असोस म्हणजे सुद्धा मोठी अशी हाव बर का. नामदेव महाराज म्हणतायत की या मायेमुळे तुला हाव निर्माण झालेली आहे. विषय आपले वाटतात, भगवंत परका वाटतो. हे असंच आहे की प्रेम करणारी सख्खी आई असावी, पण आपल्याला मात्र कोपऱ्यावरील बाई आवडावी. आपली अशी गत आपल्या ठिकाणी असलेल्या वासनेमुळे झालेली आहे. या वासनेमुळेच आपण मायेच्या जाळ्यात अडकत गेलेलो आहोत आणि मायेचा असोस म्हणजे भरपूर असा मोह बाळगून आहोत. नामदेव महाराज म्हणतायत, का करिसी सोस मायेचा असोस, नव्हे तुझं सौरस नामे विण. सौरस म्हणजे प्रसाद किंवा गोडी बर का. भगवंताच्या नामाशिवाय तुला खरा प्रसाद आणि गोडी मिळणार नाही असं नामदेव महाराज म्हणतायत. त्यामुळे इथे अर्थ उघड आहे की आधी ते जो मायेचा सोस म्हणतायत की आपल्याला जी हाव झालेली आहे त्याच्या विरुद्ध अर्थ प्रसादाचा आणि गोडीचा आहे. हाव कशाची आहे तर विषय सुखांची आहे, इंद्रिय सुखांची आहे. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला, एकूण आपल्या देहाला बरं वाटावं याची आपल्याला सततची हाव आहे. अर्थातच ही हाव दृश्यात्मक आहे. आणि भगवंताचा प्रसाद कसा आहे तर भगवंताचा प्रसाद अदृश्य आहे, समाधान देणारा आहे, आत्मानुभूती देणारा आहे. नामदेव महाराज म्हणतायत, या हवेमध्ये सापडल्यामुळे तुझं त्या कुत्र्यासारखं झालेलं आहे की त्याचंच नुकसान होतं, पण त्याला हा गैरसमज होत राहतो की मला सुख मिळत आहे. विषय सुखांच्या या अशाश्वत चक्रामध्ये तू अडकलायस, तर यातून आता बाहेर पड आणि भगवंताचं नाम घे. किंबहुना नाम घेतल्यानं तू त्यातून बाहेर पडशील. नव्हे तुझं सौरस नामे विण.
खरा प्रसाद किंवा खरी गोडी जर काही असेल तर भगवत रूप होण्यामध्ये आहे. भगवंताच्या नामाने साधकाचं जीवन अक्षरशः उजळून निघतं. एखादं घाणेरडं लेकरू असतं पहा, मळलेलं असतं, इकडची तिकडची घाण लागून त्याच्या अंगाला दुर्गंध येत असतो. पण आई त्याला प्रेमानं जवळ घेते आणि त्याला सचैल स्नान घालते. ते स्नानही ती त्याला प्रेमाने घालते. स्नान घालून झाल्यानंतर प्रेमानं त्याचं अंग पुसते, त्याच्या अंगाला सुगंधी द्रव्य लावते आणि प्रेमानं त्याला जवळ घेते. आणि ते लेकरूसुद्धा हा सगळा शीण उतरल्यामुळे शांतपणे आईच्या कुशीत झोपी जाते. हाच खरा प्रसाद आहे. जीवाला सद्गुरू असंच करतात. आपला जीव संसार तापांनी श्रमलेला आहे, पुन्हा पुन्हा जन्माला येऊन त्याला शीण आलेला आहे. सद्गुरू त्याला जवळ करतात, नामाचं अमृत पाजतात आणि त्याला खऱ्या अर्थानं धन्य करतात. हाच त्यांचा प्रसाद आहे. या प्रसादात राहिल्यामुळे, म्हणजेच सद्गुरूंच्या पायाशी राहिल्यामुळे नामाची गोडी हळूहळू त्याला प्राप्त व्हायला लागते. आणि हा सौरस आहे. या गोडीला अंत नाही. जोपर्यंत या देहामध्ये जीवन खेळत आहे, चैतन्य खेळत आहे, तोपर्यंत ही गोडी पटीपटीने वाढतच जाते आणि अंती साधक आत्मरूप होऊन जातो, भगवद्रूप होऊन जातो. पुढे नामदेव महाराज म्हणतात, नामाचेची मंत्र नामाचेची तंत्र, नामाविण पवित्र न होसी देखा. ही साधकाची अत्युच्च अशी भूमिका आहे, भावावस्था आहे. जसं एक तान्हं लेकरू आईच्या कडेवर असलं की त्याला त्याच्या आईशिवाय अन्य काहीही माहीत नसतं. ते जेव्हा झोपेत असतं तेव्हा त्याला इतर कुणीही कदाचित घेईल, पण जागेपणी आपल्या आईलाच ते मानतं. आईशिवाय त्याला अन्य काहीही नाही. साधक जो स्वतःचं देहभान सद्गुरु कृपेने नामामध्ये विसरतो त्याला नामाशिवाय अन्य काही जीवनात उरतच नाही. बाबा बेलसरे gondavalekar महाराजांच्या चरित्राच्या शेवटी म्हणतात, श्री महाराजांनी जन्मभर नाम घेतलं, नाम सांगितलं, नाम चिंतलं, नाम ऐकलं. एका नामाशिवाय महाराजांनी अन्य काहीही केलं नाही. सद्गुरू हे असेच असतात आणि त्यांची ही थोरवी आहे की ते आपल्या सत्शिष्यालाही असंच करतात. आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी.
आणि आपलंही असंच व्हावं अशी नामदेव महाराजांची इच्छा आहे. म्हणून तर ते हा उपदेश करतात की का करिसी सोस मायेचा असोस, नव्हे तुझं सौरस नामे विण. हे आधी हे जाणून घे की जी हाव तू तुझ्याजवळ ठेवलेली आहेस विषयांची, इंद्रिय सुखांची, आपल्या मनाच्या बुद्धीच्या तर्काच्या अनुषंगानं गोष्टी व्हाव्यात याची, ही थोडी बाजूला ठेव आणि भगवन नामामध्ये तल्लीन हो. तिथे तुला खरी गोडी मिळेल, खरं समाधान मिळेल. आणि असं तुझं होईल की मग नामाशिवाय तुला अन्य काहीही राहणार नाही. नामाचेची मंत्र, नामाचेची तंत्र अशा अवस्थेमध्ये तू जाशील. म्हणजे तुझं जीवन नाममय होऊन जाईल. खाणे नाम, पिणे नाम, झोपणे नाम, काम करणे नाम, एकूण काय प्रत्येक श्वासामध्ये नाम, अशा अवस्थेमध्ये तू जाशील. नामाविण पवित्र न होसी देखा, या नामाशिवाय तुला ही पवित्रता प्राप्त होणार नाही. पुढे नामदेव महाराज म्हणतायत, तिही लोकी नाही नामेविण सर्वथा, अच्युत म्हणता पुण्यकोटी. जसं या आधीच्याही काही अभंगांमध्ये नामदेव महाराज आधी पारमार्थिक तत्वज्ञान सांगतात आणि त्या तत्वज्ञानाच्या पुष्टीसाठी किंवा आपल्या अंतःकरणावरती ते ठसावं म्हणून नामाची थोरवी पुन्हा एकदा गातात की भगवंताच्या नामाशिवाय अन्य काहीही सत्य नाही. तिही लोकी नाही नामे विण सर्वथा, अच्युत म्हणता पुण्यकोटी. भगवंताच्या नामामध्ये राहणं हेच खरं पुण्य आहे असा याचा अर्थ आहे. नाम ही कधीतरी करण्याची गोष्ट नाही. जसे श्वास आपल्याजवळ अखंड आहेत तसं भगवंताचं नाम आपल्या चित्तामध्ये अखंड ठेवायचं आहे. ते तसं ठेवणं म्हणजे पुण्य आहे. नाहीतर देहानं, मनानं, चित्तानं आपण काय वाटेल तसं वागायचं आणि कधीतरी नामाची वेळ झाल्यानंतर नामस्मरणाला बसायचं म्हणजे पुण्य नव्हे. आपल्या आचारामध्ये, आपल्या विचारामध्ये, आपल्या मनाच्या प्रत्येक तरंगामध्ये, आपल्या श्वासामध्ये भगवंताचं नाम भरून राहणं म्हणजे पुण्य. कोटी म्हणजे प्रकार. अशा पद्धतीनं नामामध्ये रमून राहणं हेच सर्वश्रेष्ठ प्रकारचं पुण्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अभंगाच्या शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ब्रह्म आदी अंती नेम, ते विटेवरी सम उभे असे. हे जे आत्मस्वरूप आहे, हे जे परमात्म स्वरूप आहे ज्याची आपण आराधना करतो तेच प्रत्यक्ष विटेवरती उभं आहे असं नामदेव महाराज म्हणतायत. हे अर्थातच भक्तिपूर्ण अंतःकरणानं नामदेव महाराजांनी सांगितले. नाहीतर ज्याच्या अंतःकरणामध्ये भाव नाही त्याला आपल्या आईवडिलांबद्दलही प्रेम वाटत नाही. देवाचा फोटो हा त्याच्या दृष्टीने केवळ चित्र असतं आणि देवाची मूर्ती ही त्याच्या दृष्टीने केवळ दगड असते.
नामदेव महाराज म्हणतायत, जे आदी मध्य अंती ब्रह्म आहे तेच ब्रह्म विटेवरती उभा आहे. आणि ते कसं आहे? सम असं उभं आहे. आता थोडासा खोल जाऊन याचा विचार करूया. हे ब्रह्म कुठे आहे हो? बाहेर दुकानात आहे की मंदिरात आहे का आपल्या देहामध्ये आहे? देह तर ब्रह्म नव्हे, मग ब्रह्म कुठे आहे? ब्रह्म हे खरं पाहता जाणीव रूपानं सर्वत्र दाटून आहे. आपल्या देहातच आहे असं नाही, तर चराचरामध्ये आहे. मग आता हे अनुभवाला येण्यासाठी आपल्या देहाचं भांडवल करून उपयोग नाही. आपल्या देहाच्या, मनाच्या, बुद्धीच्या योगानं त्याला शोधून उपयोग नाही. आपल्या या देहाला म्हणजेच देहबुद्धीला बाजूला ठेवायला आपण शिकलं पाहिजे. संत सद्गुरूसुद्धा आपल्याला हेच सांगतात की तू तुला विसर, म्हणजेच भगवंताला प्राप्त होशील. मग आता हे विसरायचं कसं? तर ते समत्वामध्ये विसरलं जातं. हा खूप महत्त्वाचा बोध नामदेव महाराज या ओळीत देत आहेत. नामा म्हणे ब्रह्म आदी अंती नेम, ते विटेवरी सम उभे असे. सम म्हणजे समानत्वानं आणि सारखेपणानं. सारखेपणानं याचाच अर्थ दोन गती समान होणं, समांतर होणं. या गती आहेत आपल्या इडा आणि पिंगळेच्या. त्या सम होणं म्हणजेच आपल्या जीवनाची गती सुषुम्नेमधून वाहणं. ध्यान साधनेमध्ये आणि नामसाधनेमध्ये गुरुकृपेने जेव्हा सुषुम्ना मार्गानं आपली जीवशक्ती सहस्रदळ स्थानामध्ये जाते तेव्हा तिथे भगवंताचा साक्षात्कार होतो. तिथेच परमात्मा उभा आहे असं नामदेव महाराज म्हणतायत. तिथेच हे ब्रह्म मी मी असं स्फुरण आपल्याला देतं आणि ते स्फुरण म्हणजे देह नव्हे हे आपल्याला कळत नसल्यामुळे आपण आपल्या देहाला मी समजतो. नामदेव महाराज म्हणतायत, असं आदी अंती असलेलं ब्रह्म तुझ्या जीवनाच्या समत्वामध्येच आहे. फक्त तिथे तू जाणं आणि त्या विटेवर असलेल्या परमात्म्याला भेटणं गरजेचं आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. खरं पाहता पांडुरंगच आत आहे आणि तोच सर्वत्र नांदत आहे. तर त्याला जाणण्यासाठी तू समत्वामध्ये ये, सुषुम्नेमधून वर जा आणि त्याला प्राप्त हो, असं नामदेव महाराज म्हणतायत. नामा म्हणे ब्रह्म आदी अंती नेम, ते विटेवरी सम उभे असे. असा हा या हरिपाठातील एकोणतीसावा अभंग. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. यथावकाश पुढील निरूपण पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.